हॅलो फ्रेंड्स, मी मीरा आजच्या युववाणीच्या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांनाच गायनाची किंवा विविध वाद्य वाजवण्याची आवड असते आणि आजकाल ह्याचं अगदी शास्त्रोक्त शिक्षण घेणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं ठरलंय. आज आपल्या स्टुडिओमध्ये असाच एक युवा मित्र आपल्याला भेटायला आलेला आहे, जो गायन आणि वादन या दोन्हीमध्ये विशारद आहे. त्याने संवादिनी वादनामध्ये गांधर्व महाविद्यालयाच्या विशारदच्या परीक्षेमध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं स्थान प्राप्त केलं आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संवादिनी आणि गायन या दोन्ही कलांमध्ये विशारद असलेला असा तो पहिलाच युवा कलाकार आहे. चला तर आज आपण श्रीधर पाटणकर या युवा कलाकाराशी मनमुराद गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्याचा प्रवास. श्रीधर, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये मी मीरा तुझं अगदी मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
श्रीधर, घरामध्ये संगीताचं वातावरण अगदी लहानपणापासूनच होतं का?
हो, माझे आजोबा केशव रामचंद्र पाटणकर हे उत्तम भजनीबुवा आणि संवादिनी वादक होते त्या काळातले.
हं, हं.
आरवली हे माझं मूळ गाव आहे.
ओके.
एकदम सांगायचंच झालं तर या क्षेत्रातलं सर्वांना एक ईश्वरतुल्य असलेलं नाव म्हणजे पंडित रामभाऊ मराठे. तर त्या मराठे गुरुजींचं आजोळसुद्धा आमच्या पाटणकरांकडे आहे आरवलीला, जे पुण्याचे खाऊवाले पाटणकर म्हणून फेमस आहेत, त्यांच्याकडे त्यांचा आजोळ.
हां. हं.
त्यामुळे आजोबांनासुद्धा ह्या सगळ्या क्षेत्राची खूप आवड होती. तत्कालीन काळामध्ये सगळीकडे कीर्तनांच्या साथीला जाणं, संगमेश्वर तालुक्यामध्ये सगळीकडे.
हं. हं.
आपल्या आकाशवाणीमध्ये सुद्धा त्यांची त्या काळात रेकॉर्डिंग झालेली आहेत भजनाची म्हणजे, आणि सर्वत्र भजनं ते सादर करत असत.
हं, हं. हं.
तर बाबांनी तो एक वारसा पुढे चालू राहावा म्हणून पहिल्यापासून मला संगीताचं एक वातावरण घरात त्यांनी तयार केलं आणि शिकवायला सुरुवात केली.
हं. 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 मग पहिल्यांदा तू गायनाचं शिक्षण घ्यायला सुरुवात केलीस की संवादिनी वादन?
गायन.
गायन.
सुलभा काकतकर मॅडम ज्या आहेत आपल्या, आत्ता त्यांचं साधारण एक नव्वदच्या वरती वय आहे, त्यांच्याकडे पहिल्यांदा मी गायनाचे धडे घ्यायला सुरुवात केली.
हं. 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 आणि मग नंतर रत्नागिरीमध्ये की तिथेच आरवलीमध्ये?
रत्नागिरीमध्ये. आम्ही राहायला पहिल्यापासून रत्नागिरीमध्ये, पण गाव आरवली असं.
ओके. हां, हां. हां. मग संवादिनी वादनाला कधीपासून सुरुवात झाली?
संवादिनी वादनाचं शिक्षण निवळी येथील मुळे काका, सर्वांना सुपरिचित असलेलं व्यक्तिमत्व आहे, ते सुद्धा थोर संवादिनी वादक आहेत, त्यांच्याकडे संवादिनीचे धडे सुरुवातीला घेतले होते लहान असताना.
हं. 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 ओके. आणि मग परीक्षा एक कितवीत होतास तेव्हापासून सुरुवात केलीस परीक्षा द्यायला?
तिसरीपासून. तिसरी.
हां. आणि माझ्या मते तू कॉलेजमध्ये असतानाच विशारद ही पदवी गायनामध्ये मिळाली तुला.
हां.
मग ती एक वाटचाल कशी होती तुझी?
नंतर मी एक परीक्षा आणि त्या संदर्भात मार्गदर्शन घेण्यासाठी संध्याताई सुर्वे यांच्याकडे गायनाचा क्लास सुरू केला, शास्त्रीय संगीत प्रॉपर.
हं. हं.
तर पहिलीपासून त्यांच्याकडे शिकत होतो, परीक्षा देतो, परीक्षा चालूच होत्या म्हणजे.
हं. हं.
आणि बारावीपर्यंत माझं ते विशारद पूर्ण गायनाचं कंप्लीट झालं.
हं. हं. आणि संवादिनी वादन साईड बाय साईड सुरू होतं?
सुरूच होतं संवादिनी वादन साईड बाय साईड सुरूच होतं.
हां. मग त्याच्यासाठी तुला कुणाचं मार्गदर्शन लाभलं?
समिधा जोशी मॅडम यांचं मला मार्गदर्शन संवादिनी वादनासाठी लाभलं.
हं. हं.
परंतु स्वतःचं स्वतःसुद्धा मी ते डेव्हलप केलं, कारण गाण्याचं शिक्षण माझं सुरूच होतं.
हां.
नंतर मुग्धा भट सामंत मॅडम यांच्याकडे एक एक सात आठ वर्ष शिकलो.
हां. हां.
त्यामुळे साईड बाय साईड संवादिनी ही सुरूच होती.
ओके.
आणि जिथे गरज लागेल तिथे किंवा एक प्रकारे मार्गदर्शन जेव्हा गरज पडली मला तेव्हा मी समिधा जोशी मॅडम यांच्याकडे घेतलं.
खूप छान. ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये रियाज खूप महत्त्वाचा आहे. तर तू साधारण कुठल्या काळामध्ये किंवा कधी रियाजाचं तुझं टाइमटेबल कसं असतं एकंदरीत?
रियाज हा गाण्याच्या विद्यार्थ्यांनी सकाळीच करावा असं माझं वैयक्तिक मत आहे.
हं.
पण जो काय असेल तो नित्य नेमाने असला पाहिजे.
हं.
म्हणजे चार दिवस केला आणि दोन दिवस समजा केला नाही तर ते चार दिवसावर पाणी फिरल्यासारखं आहे.
हं. हं.
त्यामुळे जितकं सातत्य ठेवता येईल तितकं आपल्याकडनं ठेवायचं.
हं.
मी तरी सकाळी रियाज करतो.
खूप छान. श्रीधर, एक झलक होऊन जाऊ दे ना संवादिनी वादनाची. आमच्या सगळ्या युवा मित्रांना सुद्धा ऐकायचं आहे.
एक अत्यंत सुप्रसिद्ध नाट्यगीत मी संवादिनीवर सादर करतो. बहुत दिन नच भेटलो सुंदरीला हे नाट्यपद वाजवतो.
अरे वा, चालेल.
फ्रेंड्स, संवादिनी वादनाच्या विशारदच्या परीक्षेमध्ये भारतामध्ये प्रथम आलेला युवा कलाकार श्रीधर पाटणकर याची मुलाखत आता आपण ऐकत आहोत. खरंच खूप सुंदर वाटलं हे ऐकताना. श्रीधर, तुझा नाटकांमध्ये सुद्धा वावर सुरू आहे आणि तिथे सुद्धा तुला खूप छान छान राज्यनाट्यामध्ये सुद्धा पारितोषिकं मिळाली आहेत. मग हा नाटकांचा प्रवास श्रीधर नक्की कधीपासून सुरू झाला?
बारावीनंतर जेव्हा इंजिनिअरिंगचं शिक्षण मी घेत होतो तेव्हा लास्ट इयरला आपल्या रत्नागिरीतील सर्वांना सुपरिचित असलेलं नाव म्हणजे मिलिंद टिकेकर सर सर्वांचेच लाडके आहेत ते.
हं. हं. हो.
त्यांच्यामुळे मला पहिल्या नाटकात काम करायची संधी मिळाली.
हं, हं.
संगीत संत गोरा कुंभार या नाटकात मी पहिल्यांदा संत नामदेव महाराजांची भूमिका केली.
ओके. हं. हं. आणि तिथे तुला पारितोषिकही मिळालं.
हां, नाटक पण पहिलं आलं होतं.
हं. हो. त्यातलंच एक पद तुझ्या संत नामदेवांच्या मुखी असलेलं एक पद जे नाट्यपद आहे त्यातलं थोडीशी झलक आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
हं. अ, संगीत अ, संत गोरा कुंभारमधलं मी अ, तुम्हाला पाहू द्या रे मज विठोबाचे मुख हे गीत ऐकवतो.
हं.
पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख. लागली से भूक, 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 डोळा माझा पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख. कस्तुरी कुंकुम भरोनिया ताटी, कस्तुरी कुंकुम भरोनिया ताटी, कस्तुरी कुंकुम, कस्तुरी कुंकुम. आ आ आ आ कस्तुरी कुंकुम भरोनिया ताटी, अंगी बरबी उटी, अंगी बरबी उटी, अंगी बरबी उटी, गोपाळाच्या पाहू द्या रे मज विठोबाचे मुख. नामा म्हणे विठो पंढरीचा राणा, नामा म्हणे विठो पंढरीचा राणा, नामा म्हणे विठो, नामा म्हणे विठो, आ नामा म्हणे विठो, आ नामा म्हणे विठो, आ नामा म्हणे विठो पंढरीचा राणा, नाम म्हणे विठो पंढरीचा राणा, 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 पंढरीचा राणा. नाम म्हणे विठो पंढरीचा राणा. डोया पारण, डोया पारण, डोया पारण होत असे पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख. लागली से भूक, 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 डोळा माझा पाहू द्या रे मज विठोबाचे मुख, पाहू द्या रे मज, पाहू द्या रे मज, पाहू द्या रे मज विठोबाचे मुख.
हे नाटक तू जेव्हा केलं श्रीधर, तेव्हा रत्नागिरीमध्ये तुझ्या नावाची चर्चा खूप होती आणि खरंच म्हणजे एक कानाला मधुर वाटणारा आवाज असा रत्नागिरीकरांना मिळाला. नाटकाची परंपरा आपल्या रत्नागिरीमध्ये खूप मोठी आहे आणि संगीत नाटकाचा तर अगदी वारसा अनेक वर्ष आपल्याकडे आहे. तर तुला कसं वाटलं जेव्हा तू पहिल्यांदा स्टेजवर गेलास आणि एका खूप चांगल्या कलाकृतीमध्ये खूप मोठी भूमिका तू सादर करत होतास त्यावेळेला?
पहिलं म्हणजे राधाकृष्ण कलामंचसारखी संस्था होती ज्यातून मी काम केलं होतं, त्यामुळे एक थोडी जबाबदारी पण होती की आपलं काम चांगलं झालं पाहिजे.
हं. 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 हं.
पण संस्थेच्या सर्व सदस्यांनी मला अतिशय आपुलकीची वागणूक दिल्यामुळे मला हे काम करायला हुरूप आला, एक प्रकारे आत्मविश्वास आला.
हं. हं. हं.
आणि सगळ्याचं मूळ म्हणजे टिकेकर सर, मी म्हटलं तसं, त्यांच्यामुळे मला स्टेजवर वावरताना कसलीच भीती वाटली नाही की ते सांगायचे मी आहे, तू एंट्री कर, हा जो ते कॉन्फिडन्स देत होते त्यामुळे मी पहिलं पाऊल रंगभूमीवर टाकलं.
हं. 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 नक्कीच. आणि मग नंतर कुठली कुठली नाटकं तू केलीस?
नंतर कट्यार काळजात घुसलीमध्ये सदाशिव केला होता मी.
हं.
अखिल चितपावन संघातर्फे श्रीनिवास काका जोशींनी ते उतरवलं होतं नाटक.
हं. हं, हं.
तर त्यामध्ये वामन काका जोग यांनी अभिनयाचं दिग्दर्शन केलं होतं.
हं.
वास्तविक अभिनय हे माझं क्षेत्र नव्हे म्हणजे तसं बघायला गेलं तर, पण संगीत नाटकामध्ये जेव्हा एखादा गायक येतो तो गाण्यामुळेच <laughs> एंट्री त्याची त्यामध्ये होते.
हं, हं. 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 हं.
त्यामुळे अभिनयाचं असं कौशल्य अंगी नसताना सुद्धा सदाशिवसारखा रोल करायचा होता, पण तो वामन काका जोग यांच्यामुळे मला चार गोष्टी अभिनयातल्या एक शिकता आल्या आणि त्यांच्यामुळे तोही रोल एक बऱ्यापैकी माझा रसिकांना आवडला.
हं. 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 नक्कीच. त्यातलंही एक छोटंसं पद आम्हाला ऐकायला नक्की आवडेल, कारण इतकी सुंदर पदं आहेत त्या नाटकामध्ये.
संगीत कट्यार काळजात घुसलीमधील मुरलीधर श्याम हे प्रसिद्ध नाट्यपद आपणाला ऐकवतो.
अरे वा, चालेल, नक्कीच.
आ आ आ मुरलीधर श्याम हे नंदलाला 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 मुरलीधर श्याम. तूच गुरु एकच त्राता, तूच गुरु एकच त्राता, तूच गुरु एकच त्राता, तूच गुरु एकच त्राता. संगीताचा तू उद्गाता, संगीताचा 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 तू उद्गाता. तारक तव शुभ नाम मुरलीधर श्याम हे नंदलाला मुरलीधर श्याम.
खरंच खूप छान वाटतंय श्रीधर. एक पटकन रॅपिड फायर राऊंड आपण घेऊया इथे. तुझं आवडतं नाट्यपद,
माझं आवडतं नाट्यपद घेई छंद मकरंद हे आहे.
आवडता राग
बागेश्री.
आणि आवडता प्रहर.
रात्रीचा तिसरा, कारण तो बागेश्री रागाचा प्रहर आहे.
हं.
आणि बागेश्री राग हा म्हणजे खरं तर सगळेच राग म्हणजे दैवत आहेत, पण खूप आवडणारा राग असा बागेश्री आहे.
हं. बरं. आवडता खाद्यपदार्थ?
गोडमध्ये सगळेच आवडतात, परंतु श्रीखंड सगळ्यात जास्त आवडतं.
ओके. आणि तिखट खाद्यपदार्थांमध्ये?
मिसळ.
आवडतं नाटक आणि आवडतं ठिकाण?
संगीत स्वयंवर. आवडत्या ठिकाणामध्ये मला मंदिरं खूप आवडतात, परंतु वर्दळ नसलेली मंदिरं आवडतात.
हं. हां.
शांतता जिथे मिळते तिथे त्या मंदिरात जायला आवडतं.
हां, हां. ओके. तू आत्ता नाटकांमध्ये नावं घेतलीस, तर तुला इथून पुढे वाटचाल करताना, कारण खूप छान तू गातोस, खूप छान संवादिनीही वाजवतोस, त्यामुळे साथसंगतही करायला जातोस, तू क्लासेसही घेतोस, असं सगळं बरंच काही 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 चालू आहे. तर मग या ह्याच्यामध्ये तुला इथून पुढे जर संधी मिळाली कुठल्या नाटकात काम करायला, तर एक अशी भूमिका की जी तुला करायची आहे?
कृष्ण साकारायला आवडेल आणि
हां. कुठल्या नाटकामध्ये, म्हणजे असं कुठलं नाटक आहे का असं मनामध्ये?
स्वयंवरमध्येच कृष्णाची भूमिका करायला आवडेल.
आवडेल नक्कीच. आणि ह्या फील्डमध्ये म्हणजे तू संवादिनी तर वाजवतो आहेसच, पण त्याचबरोबर गायकही तू खूप चांगला आहेस. तर मग बरेचदा गायकांचं पथ्य खूप वेगळं असतं, तर मग तू काही पथ्य किंवा असं काही फॉलो करतोस का?
नाही, तसा आहार माझा संतुलित असल्यामुळे मी फार असं तेलकट म्हणा, तिखट म्हणा असं फार आधी खातच नाही मुळात.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे असं विशेष पथ्य करावं लागत नाही.
हं.
आता अगदीच उद्या कार्यक्रम असेल तर आज थोडी काळजी घेतो, म्हणजे एक दोन दिवस आधी काळजी घेतो एवढंच.
हां, हां. हं.
असं बाकी विशेष असं पथ्य नाही काही.
ओके. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तर गायन आणि संवादिनी वादनामध्ये पहिला युवक आहेस की ज्याच्याकडे विशारद ह्या दोन्ही पदव्या या दोन्ही क्षेत्रात आहेत. तर मग या पदवीचं महत्त्व नक्की काय आहे हे आम्हाला सगळ्यांनाच जाणून घ्यायचं आहे. म्हणजे आवड असणारे आणि खूप छान गाणारे सुद्धा कलाकार आहेत, पण त्यांच्याकडे पदवी नाही आहे. तर मग या पदवीचं महत्त्व एक तू तुला ती पदवी मिळाल्यानंतर जे जाणवलं.
पहिलं जाणवलं ते म्हणजे असं की आपल्या गांधर्व महाविद्यालयाने जो अभ्यासक्रम डिझाईन केलेला आहे पंडित भातखंडे गुरुजी आणि पलुसकर गुरुजी यांनी, तर या परीक्षा पद्धतीमुळे आपला एक अभ्यास होतो निश्चितपणे, एक ज्ञानात भर पडायला किंवा सतत शिकत राहायची वृत्ती, अभ्यासाची वृत्ती जागृत राहते आणि एका डिरेक्शनने आपण प्रयत्नशील राहतो स्पेसिफिक.
हं, हं. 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 हं.
त्यामुळे नुसतंच परीक्षार्थी होऊ नये हे जितकंच खरं आहे, याचाच अर्थ परीक्षा देऊच नये असाही नाही आहे.
हं. हं. हं.
परीक्षा द्यावी पण त्याचा नीट अभ्यास करून ती द्यावी, पास होण्याकरता नुसती देऊ नये.
हं. हं.
म्हणजे त्याच्यात परत हे दोन गट पडतात. काही जण नुसतं एक कागद हवा म्हणून परीक्षा देतात, तर ते स्वतःलाच आपण फसवतोय एक प्रकारे.
बरोबर. हं.
जर विशारदपर्यंत आपलं शिक्षण झालंय तर किमान टेक्निकली तरी तो जो अभ्यासक्रम विशारदपर्यंतचा आहे तिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित सगळं माहीत पाहिजे, आलं पाहिजे असं मी म्हणणार नाही, कारण हे अथांग आहे.
हं. हं.
कधीही मी आलं मला असं उल्लेख करणार नाही, पण निदान आपल्याला माहिती पाहिजे व्यवस्थित, हां बा हा राग कसा आहे, याचं चलन कसं आहे किंवा काय.
बरोबर. हं.
म्हटलं तसं एका डिरेक्शनने प्रयत्न होण्याकरता परीक्षा आणि हा सगळा विषय निश्चित उपयोगी आहे.
हं. हं, हं, हं. नक्कीच. आणि ह्या अभ्यासक्रमाला जर सुरुवात करायची असेल तर असं काही ठराविक वय आहे का की याच वयामध्ये सुरुवात करायला हवी?
आता लहानपणी जर एखाद्याच्या लक्षात आलं की किंवा एखाद्या पालकांच्या लक्षात आलं की आपल्या पाल्याला यात गती आहे किंवा त्या मुलाला थोडं मोठं झाल्यावर कळलं की मला हे शिकावं, तर लहान वय हे केव्हाही कुठलीही गोष्ट सुरू करण्यासाठी चांगलंच असतं.
हं. आहे. हं. हं.
परंतु असंही काही नाही की समजा एखाद्याचं वय जास्त असेल आणि त्याला मनापासून शिकायचं असेल आणि त्यातली गती असेल, कष्ट घ्यायची तयारी असेल तर केव्हाही शिकावं, असं काही बंधन असं नाही त्याला, म्हणजे माझ्या मते तरी.
हं. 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 हां, हां.
हां.
जाता जाता एक अ, संवादिनीवरचा कुठलाही एक छोटासा पीस आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
मधल्या काळामध्ये अत्यंत सुप्रसिद्ध असलेली मालिका म्हणजे स्वामिनी मराठी सिरियल माहिती आहे सगळ्यांना, घराघरात पोचली ती, तर त्याचं जे टायटल सॉन्ग आहे ते संवादिनीवर वाजवतो.
हं. हो. हं. अरे वाह!
श्रीधर, खरंच तू इथे आलास, तुझ्या सगळ्या कार्यक्रमांमधून वेळात वेळ काढून आलास, त्याबद्दल खरंच आकाशवाणी रत्नागिरीच्या संपूर्ण परिवारातर्फे मी मीरा तुझे अगदी मनापासून आभार मानते आणि तुझं हे यशाची वाटचाल अशीच उत्तरोत्तर होत राहो याच सदिच्छांसह मी तुझा आज इथे निरोप घेते. खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद.
Yes, thank you. या युवावाणी कार्यक्रमाअंतर्गत मला ही रत्नागिरी आकाशवाणीतर्फे तुम्ही जी संधी दिली त्याबद्दल मीही तुमचा मनपूर्वक ऋणी आहे. धन्यवाद.
धन्यवाद. फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा कार्यक्रम कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे चौऱ्याण्णव शून्य पस्तीस त्र्याहत्तर चारशे पंच्याऐंशी. नंबर पुन्हा एकदा सांगते, चौऱ्याण्णव शून्य पस्तीस त्र्याहत्तर चारशे पंच्याऐंशी. त्याचबरोबर नवनवीन कार्यक्रमांच्या क्विक आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आम्हाला एफ बी, इन्स्टा आणि ट्विटर या आकाशवाणी रत्नागिरीच्या हँडलला नक्की फॉलो करा. आणि हो, या आणि अशा अनेक मुलाखतींचा खजिना आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय यूट्यूबच्या माध्यमातून. तेव्हा आकाशवाणी रत्नागिरीच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन या सगळ्या मुलाखतींचा, विविधरंगी कार्यक्रमांचा तुम्ही अगदी मनापासून आनंद घेऊ शकता. चला तर फ्रेंड्स, मी मीरा आजच्या या कार्यक्रमामधून तुमचा इथेच निरोप घेतेय. परत भेटूच युववाणीच्या पुढच्या कार्यक्रमात. तोपर्यंत बाय बाय. निवेदन आणि निर्मिती सहाय्य मीरा खलगावकर, सादर करते योगीराज बच्चे. ही सुवर्ण महोत्सवी आकाशवाणी रत्नागिरी केंद्राची निर्मिती होती.